दरम्यान या सनबर्न फेस्टिव्हल संदर्भात इथल्या ग्रामस्थांनी मात्र तटस्थ भूमिका घेतल्याचं समजतंय. सनबर्न फेस्टिव्हलवर निर्णय घेण्यासाठी ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र ग्रामस्थांनी याला विरोधही दर्शवला नाहीये आणि पाठिंबाही दिलेला नाहीये.
लोकांचं असं म्हणणं झालं की हा फेस्टिवल कोणाला आहे हे माहितीच नाही, तो कसा आहे. आज त्या चौरड्यांची पूर्ण तयारी झालेली आहे, तो कितपत योग्य नाही योग्य आहे ते ह्यावेळी आम्हाला वर्षाला कळेल आणि मग पुढे आम्ही त्याच्यावरती निर्णय घेऊ.
जगातून बरेचसे लोक या ठिकाणी खराब आहे आणि अशा परिस्थितीत आपण आपला केसनंद गावातील जोगेश्वरी माता ज्याची नऊ दिवस त्यामुळं या ठिकाणी कडक विरोध व्हावा अशा आपल्या गावात एक अतिशय अश्लील आणि घाणेरड्या चर्चेतून आपल्या गावाला फंड येईल, हे होईल किंवा काही निधी मिळेल.
उपस्थित राहणार तर केंद्र सरकारने त्याला Permision दिली आहे. सन्मान्य बॉडी
तर सनबर्न या फेस्टिवलच्या फेस्टिवलला सध्या हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केलेला आहे. मात्र ज्या केसनंद या गावामध्ये तो फेस्टिवल होणार आहे त्या संदर्भात या गावाने ग्रामसभा घेतली होती, मात्र ही ग्रामसभा तहकूब झालेली आहे कोणत्याही निर्णयाच्या विना, कारण ग्रामस्थांनी ना सनबर्नला विरोध केलेला आहे ना या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे. यावर्षी या फेस्टिवलमध्ये नेमकं काय होतं ते पाहू आणि त्यानंतरच पुढचा निर्णय घेऊ अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतल्याचं समजतंय.
नऊ दिवस त्यामुळं या ठिकाणी कडक विरोध व्हावा अशा आपल्या गावात एक अतिशय अश्लील आणि घाणेरड्या चर्चेतून.